यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी, Puja Khedkarला पोलिसांसमोर हजर राहण्याचे निर्देश न्यायालयानं दिलेत. दोन मे रोजी पोलीस ठाण्यात हजर राहण्याचे आदेश तिला देण्यात आले. जोपर्यंत चौकशीत सहकार्य करेल तोपर्यंत अटकेपासून संरक्षण कायम आहे. आतापर्यंत Puja Khedkarची ठोस चौकशी झालेली नाही असं न्यायालयानं निरीक्षण नोंदवलंय. बोगस प्रमाणपत्र देऊन I S झाल्याचा खेडकरवर आरोप आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, Puja Khedkarला अखेर पोलिसांसमोर हजर राहण्याचे निर्देश न्यायालयाने दिलेत, काय अधिक माहिती या संदर्भात?
बिलकुल, यापूर्वी कोर्टानं संरक्षण दिलं होतं, मात्र चौकशीसाठी तुम्हाला हजर राहता येईल असं सुद्धा सांगितलं होतं. परंतु आज कोर्टानं पोलिसांना धारेवर धरलेलं आहे की तुम्ही Puja Khedkar हिला चौकशीसाठी का बोलवलं नाही? तर पोलिसांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्हाला केवळ चौकशी नाही तर आम्हाला पोलीस कोठडीची आवश्यकता आहे, कस्टडीमध्ये ती हवी आहे आणि म्हणूनच आम्ही तिला चौकशीला बोलवण्याच्या ऐवजी कस्टडीमध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मग या, या याच मुद्द्यावरून पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने विचारलं की तुम्ही तिला यापूर्वी कधीही चौकशीला बोलवू शकत होतात परंतु आणि ती सुद्धा सहकार्य करते, तर मग तुम्ही का बोलवलं नाही? आणि नंतर कोर्टानं सांगितलेलं आहे की दोन तारखेला सकाळी साडेदहा वाजता दिल्ली क्राईम ब्रांच समोर हजर राहून चौकशी पूर्ण करा अशा पद्धतीचे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता Puja Khedkar हिला आता दिल्ली पोलिसांच्या क्राईम ब्रांचच्या समोर हजर राहून हे संपूर्ण माहिती द्यावी लागणार आहे. आणि जे मुद्दे आहेत की जे दिल्ली पोलिसांनी कोर्टामध्ये मांडले होते त्यामध्ये म्हणजेच की अपंगाचं जे प्रमाणपत्र होतं ते चुकीच्या पद्धतीने बनवण्यात आलं होतं, त्याचबरोबर अनेक वेळा परीक्षा देण्यात आल्या होत्या आणि या संदर्भामध्ये जे मुद्दे आहेत किंवा दिव्यांगाचं प्रमाणपत्र नगरमधून कशा पद्धतीने मिळवलेलं होतं या सगळ्याच मुद्द्यावर चौकशी जी आहे ती केली जाणार आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे या चौकशीत नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.